Hello friends, welcome back to my channel. I am Varsha. दोन हजार सव्वीसचा पहिला महिना देखील संपत आला. अजूनही तुम्ही विचारच करत आहात का, काय करायचं, कुठून सुरुवात करायची, काय केल्याने माझ्या लाईफमध्ये ड्रास्टिक चेंज येईल? त्यासाठी तुम्हाला काहीतरी निर्णय घ्यावे लागतील ना आयुष्याचे. दुसऱ्यांचे रील बघून, स्टेटस बघून तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ वाया घालवत आहात. त्याच्यासाठी तुम्हाला ॲक्शन घेतली पाहिजे. जर आज जर तुम्ही डिसिजन घेऊन ॲक्शन घेतली तर तुम्हाला उद्या लाईफमध्ये मोठा चेंज बघायला मिळेल तुमच्या लाईफमध्ये. त्याच्यासाठी तुम्ही ॲक्शन घ्या. तुमचा एक निर्णय पुरेसा आहे एक आयुष्य बदलून द्यायला. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर करणार आहे. मी माझी जर्नी कशी स्टार्ट केली, मी कोणत्या प्लॅटफॉर्मवरून काम करते, हा प्लॅटफॉर्म Safe, Legal आणि Trusted आहे का, इथे Investment आहे का, इथे Chain System आहे का, ट्रेनिंग किती दिवस प्रोव्हाइड केले जाते, अर्निंग किती दिवसात होणार, माझ्यासाठी कोणतं पॅकेज बेस्ट असेल, पॅकेजचं नॉलेज, ह्या सगळ्या गोष्टी इथे डिस्कशन होणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. त्यामुळे तुमच्या मनातले जेवढे डाऊट्स असेल ते सगळे क्लिअर होतील. मी माझी जर्नी कशी स्टार्ट केली? Let me introduce myself. Me Varsha, complete homemaker आहे आणि एक कंटेंट क्रिएटरसुद्धा आहे. लग्नाच्या आधी जॉब करायची. लग्न झालं, घर, मुलं आणि जबाबदाऱ्यांमुळे मी माझा जॉब कंटिन्यू नाही करू शकले. मुलं जशी मोठी व्हायला लागली तेव्हा वाटलं की आपण आपलं करिअर रिस्टार्ट करायला पाहिजे. मी अशाच अपॉर्च्युनिटीच्या शोधात होती जिथे घरी बसून आपण अर्निंग करू शकतो. एक दिवस स्क्रोल करता करता गव्हर्नमेंट रजिस्टर्ड असा प्लॅटफॉर्म सापडला, तो म्हणजे बिजगुरुकुल. Bizgurukul is a blessing for me. बिजगुरुकुलला me properly research केलं, बघितलं. इथे डिजिटल स्किल शिकवल्या जातात. त्या स्किलच्या हेल्पने आपण अर्निंग करू शकतो हे मला समजलं. लगेचच मी एनरोल केलं आणि मी माझा लर्निंग पार्ट स्टार्ट केला. इथे मी कोणते स्किल शिकली, कसे शिकली, बिजगुरुकुल नेमकं आहे तरी काय, याचे गायडन्स मी तुम्हाला देणार आहे. बिजगुरुकुल म्हणजे काय? बिजगुरुकुल हा एडटेक प्लॅटफॉर्म आहे, ई लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. लर्निंगबरोबर आपण अर्निंगही करू शकतो, जो आपल्याला स्किल डेव्हलपमेंट कोर्सेस प्रोव्हाइड करतो. हाय पेईंग स्किल शिकवले जातात. हा बायजूस आणि अन अकॅडमीसारखा आहे. इथे डिजिटल स्किल शिकून त्यात इम्प्लिमेंट करून आपण इन्कम जनरेट करतो. याचे सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केले जातात. आता तुमचा नेक्स्ट डाऊट हा असेल की बिजगुरुकुल हा Safe आहे का? तर त्याचा आन्सर आहे हो. बिजगुरुकुल हा safe, legal and trusted platform आहे. बिजगुरुकुल हा गव्हर्नमेंट सर्टिफाईड प्लॅटफॉर्म आहे. बिजगुरुकुलला भारतीय उद्योगरत्न अवॉर्डने सन्मानित केले आहे. त्याचबरोबर जोश टॉक अँड टेडेक्ससारख्या पॉप्युलर चॅनलवर फीचर केले जाते.
बिजगुरुकुलची सुरुवात ही वीस मार्च दोन हजार वीस रोजी झाली आहे. त्याचे इव्हेंट्स बी बी एममध्ये आपण दरवर्षी सेलिब्रेट करतो. इथे मोठे मोठे इन्फ्लुएन्सरसुद्धा येऊन जातात, जसे की प्रफुल्ल बिल्लोरे, रितेश अगरवाल, अंकुर वारिकूसारखे मोठे मोठे पर्सनॅलिटी इथे अटॅच आहे. त्याच्यामुळे ते बिजगुरुकुलच्या स्टुडंटला गाईड करतात आणि ते मोठे मोठे इव्हेंट्स म्हणजे स national trip, international trip, B B M boot camp यासारखे ऑफलाईन इव्हेंटसुद्धा इथे ऑर्गनाईज केले जाते. त्याचबरोबर बिजगुरुकुल हा व्हॉट्सअप, टेलिग्राम, यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा व्हेरीफाय आहे. आता तुम्हाला आयडिया आलीच असेल की बिजगुरुकुल हा safe, legal and trusted platform आहे. एलिजिबल क्रायटेरिया काय असणार? तुमचं एज एटीन प्लस असलं पाहिजे. तुमच्याकडे लॅपटॉप असणं गरजेचं नाही. एक स्मार्टफोन इनफ आहे विथ इंटरनेट कनेक्शन. तुम्ही जर गृहिणी असाल, स्टुडंट असाल किंवा जॉब करणारे असाल तर तुम्ही एनरोल करू शकता. हे पार्ट टाईम किंवा फुल टाईम पण करू शकतात तुम्ही. तुमच्या वेळेनुसार, तुमच्या कम्फर्ट झोननी तुम्हाला काम करायचं आहे. दिवसाचे दोन ते तीन तास तुम्हाला काम करायचं आहे तरी इनफ आहे. एक गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा, जर तुम्हाला पैसे कमवायचे ना तर तुमच्याकडे स्किल असणं फार गरजेचं आहे. जर तुमच्याकडे स्किल नसेल तर तुमच्या मार्केटमध्ये तुमच्या डिग्रीची पण काहीच व्हॅल्यू राहत नाही. तुम्हाला कोण जॉब पण देत नाही आणि फ्रीलान्सर आणि एंटरप्रेनर बनण्याचं तर स्वप्न तुम्ही सोडूनच द्या. बिजगुरुकुल हा ई लर्निंग प्लॅटफॉर्म आहे, तसेच ग्लोबलसुद्धा आहे. हा ग्लोबली वर्क करतो. वन फिफ्टी प्लस कंट्रीजमध्ये हा अवेलेबल आहे. इथे हाय पेइंग डिजिटल स्किल शिकवले जातात आणि त्याचे सर्टिफिकेट्स आपल्याला प्रोव्हाइड केले जाते. इथे ट्रेनिंग देतात, झिरो टू स्क्रॅचपासून आपल्याला शिकवतात, स्टेप बाय स्टेप गायडन्स करतात. त्या सर्टिफिकेटच्या बेसिसवर आपण जॉबसाठी अप्लाय करू शकतो. असे मल्टिपल वेज आहे की इथे आपण पैसे कमवू शकतो. Freelancing, affiliate marketing, Facebook ad, Google ad, content creation, Amazon F B A, drop shipping and many more other options available in Bizgurukul. Freelancing म्हणजे काय? जे तुम्ही स्किल शिकणार त्याचे तुम्हाला सर्टिफिकेट्स मिळणार, त्या सर्टिफिकेटच्या बेसिसवर तुम्हाला प्रोजेक्ट्स मिळणार. फॉर एक्झाम्पल, तुम्ही फेसबुक ॲडचा कोर्स शिकलात आणि तुम्हाला सर्टिफिकेटही मिळाले. त्याच्यानंतर मार्केटमध्ये असे खूप साऱ्या कंपन्या आहेत की त्यां ज्यांना त्यांच्या बिझनेससाठी ॲड रन करायची असते. मग तुम्ही ॲड सेट करून देणार, क्लायंट तुम्हाला त्याचे पैसे देणार, सिम्पल. आणि याच्यात तुम्ही आरामात महिन्याला चाळीस ते पन्नास हजार कमवू शकता. फ्रीलान्सिंगसाठी फेस शो करायची गरज नाही, विदाऊट फेसच इन्कम जनरेट होते. सोशल मीडियावर पण फेस दाखवायची गरज नाही. याचे सेपरेट ट्रेनिंग इथे प्रोव्हाइड केले जाते. फ्रीलान्सिंगचे क्लायंट कुठून येणार?
आम्ही त्यांच्यासाठी कसे काम करणार, जगभरातले क्लायंट कसे येणार आणि आम्ही कसे डॉलरनी पैसे कमवू शकतो, हे सगळं आमच्या पॅकेजमध्ये कवर्ड आहे. मग विचार कसला करताय? लवकर डिसिजन घ्या. सेकंड वे आहे ॲफिलेट मार्केटिंग. ॲफिलेट मार्केटिंग म्हणजे काय? जर तुम्हाला कोणतेही स्किल शिकायचं नसेल किंवा कोणत्याही टेक्निकल गोष्टी शिकायच्या नसतील तर बिजगुरुकुल तुम्हाला एक अमेझिंग अपॉर्च्युनिटी देते. हे आमच्या बंडलमध्ये फ्री ऑफ कॉस्ट आहे. म्हणजेच काय, तर बिजगुरुकुलच्या कोर्सेसला तुम्ही सोशल मीडियाच्याद्वारे प्रमोट केलं आणि तुमच्या ॲफिलेट लिंक थ्रू जर कोणी ते परचेस केलं तर बिजगुरुकुल तुम्हाला सेवन्टी पर्सेंट कमिशन देते. आहे ना अमेझिंग अपॉर्च्युनिटी? बिजगुरुकुलमध्ये ॲफिलेट ट्रेनिंगसुद्धा प्रोव्हाइड केली जाते. याचे सेपरेट ट्रेनिंग असते, झिरो टू स्क्रॅचपासून आपल्याला शिकवतो. इथे Chain System नाही, पण इन्व्हेस्टमेंट मात्र आहे. आपल्याकडे चार बंडल्स आहे. ते कोणते? सर्वात बेस्ट बंडल आहे business mastery, finance mastery, influence mastery आणि सर्वात बेसिक जो पॅकेज आहे तो ट्रॅफिक मास्टरी. बघा, पहिला जो बंडल आहे जो बिझनेस मास्टरी. बिझनेस मास्टरीची वेबसाईट प्राईस आहे तीस हजार. माझ्या ॲफिलेट लिंक थ्रू जर तुम्ही घेतली तर ती एकवीस हजार, म्हणजे तुम्हाला नऊ हजाराचं डायरेक्ट डिस्काउंट मिळेल. आणि या बंडलमध्ये तुम्हाला फायनान्स मास्टरी, इन्फ्लुएन्स मास्टरी आणि ट्रॅफिक मास्टरी फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळेल, वन टाईम इन्व्हेस्टमेंट आणि लाईफ टाईम ॲक्सेस असणार. दुसरा जो बंडल आहे तो फायनान्स मास्टरी. फायनान्स मास्टरीची वेबसाईट प्राईस आहे वीस हजार. जर माझ्या ॲफिलेट लिंक थ्रू जर घेतली तर ती पंधरा हजार, म्हणजे तुम्हाला पाच हजाराचं डायरेक्ट डिस्काउंट मिळेल. या पॅकेजमध्ये तुम्हाला इन्फ्लुएन्स मास्टरी आणि traffic mastery free of cost मिळेल. तिसरा जो बंडल आहे तो इन्फ्लुएन्स मास्टरी. इन्फ्लुएन्स मास्टरीची वेबसाईट प्राईस आहे सोळा हजार, पण माझ्या ॲफिलेट लिंक थ्रू जर घेतली तर अकरा हजार, म्हणजे डायरेक्ट तुम्हाला पाच हजाराचं डिस्काउंट मिळेल. यामध्ये तुम्हाला traffic mastery free of cost मिळणार. चौथा जो बंडल आहे तो ट्रॅफिक मास्टरी. ट्रॅफिक मास्टरीची वेबसाईट प्राईस आहे नऊ हजार. माझ्या ॲफिलेट लिंक थ्रू जर घेतली तर ती सहा हजार, म्हणजे डायरेक्ट तुम्हाला तीन हजाराचं डिस्काउंट मिळेल. म्हणजे आता तुम्हाला पूर्ण आयडिया आली असेल की कोर्सेसचे प्राईज आणि डिस्काउंट याची. तुमचे स्वप्न मोठे आहे, तुम्हाला घरच्यांना फायनान्शियल सपोर्ट करायचा आहे, तुम्हाला इंडिपेंडंट बनायचं आहे, तुम्हाला स्मार्टली वर्क करायचं आहे, तुम्हाला तुमचे स्किल अपग्रेड करायचे आहे, तर तुम्ही डोळे बंद करून बिझनेस मास्टरीने एनरोल करा. बिझनेस मास्टरीमध्ये तुम्हाला इन्फ्लुएन्स मास्टरी, फायनान्स मास्टरी आणि traffic mastery free of cost मिळेल. इथे तुम्हाला वन टाईम इन्व्हेस्टमेंट आणि लाईफ टाईम ॲक्सेस मिळेल. नेक्स्ट डाऊट तुमचा हा सुद्धा असू शकतो, वर्षा माझ्यासाठी कोणतं पॅकेज बेस्ट आहे? तर मी तुम्हाला एकच रेकमेंड करेन. बघा, बिझनेस मास्टरी. बिझनेस मास्टरीमध्ये तुमची फास्टेस्ट ग्रोथ होते. ती कशी? तुमचे स्किल जास्त असतात, अर्निंग पोटेन्शियल जास्त असतं, तुमचे नंबर ऑफ कोर्सेस जास्त असतात, म्हणजे ट्रॅफिक मास्टरी, इन्फ्लुएन्स मास्टरी आणि फायनान्स मास्टरी हे फ्री ऑफ कॉस्ट मिळणार.
तर तुमच्याकडे खरोखरच पैशाचा काही प्रॉब्लेम असेल किंवा पैसे अरेंज होत नसतील तर त्यावेळेला तुम्ही दुसऱ्या पॅकेजने पण एनरोल करू शकता. समजा तुम्ही फायनान्स मास्टरीने एनरोल केलं, तिथे तुम्ही पंधरा हजार भरणार आणि काही दिवसांनी तुम्हाला वाटलं की चला बिझनेस मास्टरीमध्ये आपण एनरोल करूया, कारण आपले स्क्री स्किल पण अपग्रेड झाले पाहिजे ना, तर तुम्हाला परत एकवीस हजार भरावे लागणार. टोटल तुमचे छत्तीस हजार जाणार. म्हणून मी तुम्हाला रेकमेंड करते की जर बिझनेस मास्टरीने तुमची जर्नी स्टार्ट केली तर तुम्हाला सारखे सारखे पैसे भरावे लागणार नाही. इथे वन टाईम इन्व्हेस्टमेंट आणि लाईफ टाईम ॲक्सेस असणार. If you start your journey in Business Mastery, business मास्टरीने जर तुम्ही एनरोल झाले तर माझी पर्सनल मेंटॉरशिप तुम्हाला मिळणार, which is worth rupees ten thousand, जी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळणार. वन ऑन वन कन्सल्टेशन्स मिळणार, माझं गायडन्स असणार, सपोर्ट सिस्टम असणार, कम्युनिटी ॲक्सेस देणार, every week Q and A session घेणार, ट्रेनिंग्स प्रोव्हाइड केले जाणार, हँड होल्डिंग सपोर्ट करणार, झिरो टू स्क्रॅचपासून शिकवणार. या सगळ्या गोष्टींचं मी तुम्हाला गाईडलाईन देणार. तुम्ही हा विचार करत बसले असणार की मला या गोष्टीचं नॉलेज नाही आहे, मी कधी हे केलेलंच नाही आहे, मला काही सुचतच नाही आहे. तर बघा, मी पण जेव्हा सुरुवात केली तेव्हा माझ्याकडे पण झिरो नॉलेज, झिरो एक्सपिरियन्स आणि झिरो स्किल होते. पण इथे आल्यावर मला प्रॉपर गायडन्स मिळालं, ट्रेनिंग मिळालं, झिरो टू ॲडव्हान्सपासून शिकले. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्याकडूनही प्रॉपर गायडन्स तुम्हाला मिळणार आहे, प्रॉपर सपोर्ट मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला टेन्शन घेण्याचं काहीच कारण नाही आहे. तुमचा नेक्स्ट क्वेश्चन हा सुद्धा असणार, ट्रेनिंग किती दिवस असणार, ट्रेनिंग कसे असणार? तर बघा, तुम्ही जेव्हा बिजगुरुकुलच्या बंडलमध्ये एनरोल करता तेव्हा इमिजिएटली ॲक्सेस तुम्हाला मिळतं. ट्रेनिंग हे प्री रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये असतात. इथे प्रत्येकजण स्टुडंट, हाऊसवाईफ आणि जॉब प्रोफेशनल असतात. ते त्यांच्या टायमानुसार हे रेकॉर्डेड सेशनचे टे ट्रेनिंग ते बघतात. त्याच्यामुळे ट्रेनिंग हे रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्येच असतं. हिंदी आणि इंग्लिशमध्ये असतात. काही लाईव्ह सेशन पण असतात. लाईव्ह सेशनचे ट्रेनिंग जर मिसआउट झाली तुमच्याकडनं तर विदिन फॉर्टी एट आवर्समध्ये तुम्हाला त्याचे रेकॉर्डेड सेशनसुद्धा मिळतं. त्यामुळे असं काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही की माझी ट्रेनिंग मिस झाली तर आता मी काय करू, कसं घेणार, काय करणार. तर त्यामुळे कम्युनिटीमध्ये लगेच तुम्हाला रेकॉर्डेड सेशन अवेलेबल करून देते. तुमच्या मनातला सर्वात इम्पॉर्टंट डाऊट्स तो म्हणजे मी जर एनरोल केलं तर माझी अर्निंग ही किती दिवसात होईल? तर बघा, नाईंटी डेजचा रोडमॅप दिला जातो. त्या नाईंटी डेजमध्ये तुम्ही तुमचे स्किल अपग्रेड करतात, इम्प्लिमेंट करतात आणि त्यानुसार रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतात. त्याच्यासाठी तुम्हाला डेली ट्रेनिंग अटेंड केले पाहिजे, स्वतःमध्ये सुधारणा केल्या पाहिजे.
एक डिसिप्लिन मेंटेन केलं पाहिजे, डेडिकेटली काम केलं पाहिजे, कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवली पाहिजे. तर बघा, यश हे तुमच्या हातातच आहे, कारण तुम्ही जगातला सर्वात मोठा प्रोजेक्ट आहात हे तुम्ही विसरूनच जातात. म्हणून तुम्ही स्वतःवर काम करा. तुमचा नेक्स्ट क्वेश्चन, माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी कसे करू, काहीच समजत नाही. असा विचार करून तुम्ही अर्ध आयुष्य घालवून टाकता. बघा, सुरुवातीला माझ्याकडे सुद्धा पैसे नव्हते, पण मी माझ्या घरातल्यांकडनं अरेंज करून मी एनरोल केलं आणि माझं लर्निंग पार्ट स्टार्ट केलं, कारण मला माहिती होतं ना की माझे स्किल अपग्रेड करणं किती गरजेचं आहे. आज आपले पॅरेंट्स आपल्यावर लाखो रुपये खर्च करतात एज्युकेशनसाठी, त्याचे काय रिझल्ट आहे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. साधा मार्केटमध्ये पंधरा हजाराचा जॉबसुद्धा आपल्याला मिळत नाही. मग तुम्ही इथे स्किलवर इन्व्हेस्ट करत आहात. बिझगुरुकुल तुम्हाला स्किलवर सांगते इन्व्हेस्ट करायला, आणि अर्निंग प्लस लर्निंग हे दोन्ही पार्ट ती तुम्हाला शिकवते. आणि जर तुम्ही असा विचार करत बसले असाल की पैसे नाही आहे तर मी काय करू, बघा, तुमच्याकडे आजही पैसे नसणार, उद्याही नसणार, एका महिन्यानी पण नसणार किंवा एखाद्या वर्षांनी पण नसणार. त्याच्यापेक्षा असा माइंडसेट काढून टाका, पैसे अरेंज करा, तुमचे स्किल अपग्रेड करा, प्रोडक्टिव्हिटीने काम करा, स्मार्ट वर्क करा, कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवा, तर यश हे तुमच्या हातातच आहे. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने काम केलं तर तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण होण्यापासून कोणीच अडवू शकणार नाही. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या घरातले तुम्हाला पंधरा ते वीस हजार रुपये द्यायला नाही म्हणतील? तर बघा, इथे तुम्हाला हाय पेइंग डिजिटल स्किल शिकवले जातात, ज्याच्या थ्रू तुम्ही तुमचं करिअर रिस्टार्ट करू शकता, महिन्याला इन्कम जनरेट करू शकता. नक्कीच ते तुम्हाला अलाव करतील. बघा, तुमच्यामध्ये डिसिजन घेण्याची हिंमत असली पाहिजे. जर तुमचे स्वप्न मोठे असतील तर ते पूर्ण करण्याची जबाबदारी पण ही तुमचीच असली पाहिजे. जर तुम्हाला पैसे कमवायचे की एक्सक्युजेस देऊन या अपॉर्च्युनिटीला मिस करायचं आहे ते तुम्ही ठरवा. Choice is your. हा व्हिडिओ बघितल्यावर तुमचे काही डाऊट्स असतील तर कमेंट करा, मी तुम्हाला पर्सनली गाईड करेन. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला आहे म्हणजे तुम्ही नक्कीच सिरियस आहात लाईफमध्ये काहीतरी अचीव करण्यासाठी. एकच सांगेन, आयुष्य खूप सुंदर आहे, ते चांगल्या पद्धतीने जगा, नेहमी आनंदी राहा आणि तुमच्या घरातल्यांना पण आनंदी ठेवा. तुमचं आणि तुमच्या घरातल्यांचे स्वप्न सगळी पूर्ण करा. They deserving you too. No excuses, take decision fast. One decision has been change your life. Start your journey now. See you in my team. All the very best. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.